नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MCQ police भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरतीमध्ये विचारलेले संगणक विषयाचे 100 प्रश्न व या 100 प्रश्नांचे PDF डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून डाउनलोड करून घ्यावे. सुरू करूया MCQ police भरती संगणक. अनधिकृत व्यक्तीला समजू नये म्हणून डेटाचे व्यवस्थापन करण्याचा हा एक मार्ग आहे. एन्क्रिप्शन. टच स्क्रीन मॉनिटर खालीलपैकी कोणत्या प्रकारामध्ये मोडतो? Input output device. संगणकाचे स्टोरेज डिव्हाइस कोणते नाही? राउटर. वेबसाईटवरील प्रथम पेज काय म्हणून ओळखतात? Home page. संगणकाची स्मरणशक्ती मेमरी कशात मोजतात? बाईट्स. भारताने विकसित केलेल्या सातव्या नवीन सुपर कॉम्प्युटरचे नाव काय आहे? अन्नपूर्णा. संगणक विश्वात डोमेन नेम सिस्टीम संदर्भात खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. सरकारी संघटना बीज. खालीलपैकी कोणती ऑनलाईन शॉपिंग वेबसाईट नाही? टम्बलर. माहितीच्या शोधासाठी समर्पित असणाऱ्या वेबसाईटला काय म्हटले जाते? Search engine. जसे यूट्यूब हे गुगलचे तसे इंस्टाग्राम हे कोणाचे? मेटा. खालीलपैकी कोणती ऑपरेटिंग सिस्टीम नाही? जावा. संगणकात यापैकी कोणते स्टोरेज डिव्हाइस येत नाही? मॉनिटर. मायक्रोसॉफ्ट ऑफिस ऑपरेटिंग सिस्टीममध्ये खालीलपैकी कोणता प्रोग्राम समाविष्ट नाही? Android. Android mobile operating system ही खालीलपैकी कोणत्या कंपनीची आहे? गुगल. संगणकामध्ये खालीलपैकी कोणता स्टोरेज डिव्हाइस नाही? मॉनिटर. HTTPचे पूर्ण रूप काय आहे? Hypertext transfer protocol. कॉम्प्युटरच्या मेमरीमधील माहिती आपण फक्त वाचू शकतो, मूळ माहितीत आपण बदल करू शकत नाही. रॉम. खालीलपैकी कोणता शब्द संगणकाशी संबंधित नाही? सेल्फी. मालमत्ता नोंदणी संबंधीची संगणक प्रणाली कोणती? सरिता. संगणकाचा मेंदू कशाला म्हणतात? CPU. WTOचे संपूर्ण नाव काय आहे? World Trade Organization. CDMA तंत्रज्ञान कशाशी संबंधित आहे? Mobile phone. खालीलपैकी कोणती संगणकीय भाषा नाही? MMS. खालीलपैकी कोणती ऑपरेटिंग सिस्टीम नाही? ॲपल.
डेटा स्टोरेजसाठी वापरल्या जाणाऱ्या USB या शब्दाचे पूर्ण रूप काय आहे? Universal serial bus. ROM म्हणजे? Read only memory. एखाद्या संगणकाची कार्यक्षमता प्रामुख्याने खालीलपैकी कोणत्या घटकावर अवलंबून असते? प्रोसेसरचा वेग आणि रॅमची क्षमता. फेसबुक काय आहे? Social media platform. 1 GB मध्ये किती MB बसतात? 1024 MB. Internet हे कोणत्या प्रकारच्या नेटवर्किंगचे प्रतीक आहे? Packet switched network. संगणक हे एक कोणते साधन आहे? इलेक्ट्रॉनिक. इंटरनेटमध्ये जोडलेल्या संगणकास ॲड्रेस असतो, त्यास काय म्हणतात? Internet protocol. जावा आणि C++ ही खालीलपैकी कशाची उदाहरणे होत? संगणकीय भाषा. मायक्रोब्लॉगिंग ॲप थ्रेड कोणत्या कंपनीने लॉन्च केले आहे? मेटा. खालीलपैकी कोण संगणकाचे निर्माते आहेत? Charles Babbage. संगणकाची स्मरणशक्ती मेमोरी कशात मोजतात? बाईट्स. खालीलपैकी मालवेअर अथवा व्हायरस नाही. कीबोर्ड. खालीलपैकी कोणती सोशल मीडियाचा प्रकार नाही? फ्लिपकार्ट. संगणकामधील डेटा प्रोसेसिंग युनिट कोणते? CPU. Binary coded decimal BCD मध्ये खालीलपैकी किती बाईट्स वापरतात? 4 बिट्स. फेसबुकचे संस्थापक कोण आहेत? Mark Zuckerberg. खालीलपैकी कोणते शिक्षण हे केंद्रस्थानी असून राष्ट्रीय प्राधान्यप्राप्त विषय म्हणून राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 1986 मध्ये विशेष उल्लेख केलेला आहे? मूल्य. संगणकाच्या मुख्य मेमरीला आणखीन काय संबोधले जाते? Primary memory. भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रोद्वारा आकाशात होणाऱ्या हालचाली अचूक टिपण्यासाठी कोणती अंतराळ वेधशाळा प्रक्षेपित केली? ॲस्ट्रोसॅट. भारतीय चलनी नोटांमध्ये खालीलपैकी कोणता सुरक्षा उपाय असत नाही? Biometric scan. परम 1 8000 हा महासंगणक तयार करणारे शास्त्रज्ञ कोण? डॉक्टर विजय भटकर. संगणकाचे कसे वापरणे म्हणजे हॅकिंग? अनधिकृतपणे वापरणे. संगणकाची तात्पुरत्या स्वरूपाची स्मृती कोणती असते? रॅम. समोरची व्यक्ती खोटे बोलत आहे हे तपासण्यासाठी खालीलपैकी कोणती चाचणी घेण्यात येते? पॉलीग्राफ.
ChatGPT कशाशी संबंधित आहे? Artificial intelligence AI. दुसऱ्याच्या वेबसाईटमध्ये अनधिकृतपणे शिरून तेथील माहिती काढणे, त्यामध्ये माहिती टाकणे इत्यादी करणाऱ्यांना काय म्हटले जाते? हॅकर्स. संगणकाशी संबंधित PDFचे पूर्ण रूप काय आहे? Portable document format. दूरसंचार क्षेत्रातील 5G तंत्रज्ञानाबाबत गैरलागू विधान कोणते? 4Gच्या तुलनेत 1 लक्ष पटीने नेटवर्कची गती वाढेल. ॲनालॉगचे डिजिटल व डिजिटलचे ॲनालॉग कोणती प्रणाली करते? मोडेम. UPIचा फुल फॉर्म काय आहे? Unified payment interface. सेकंदाच्या अब्जाव्या बिलियन्थ भागाला काय म्हणतात? नॅनोसेकंद. 1 GB म्हणजे किती KB? 10,48,576 KB. खालीलपैकी कोणते आउटपुट डिव्हाइस आहे? मॉनिटर. प्रत्येक मोबाईल हँडसेटला एक विशिष्ट नंबर असतो, तो कोणता? IMEI. संगणकाच्या कार्यक्षमतेचे एकक कोणते? हर्ट्झ. संदेश मिळाल्यानंतर त्यातील सांकेतिक शब्द व खुणांचा अर्थ लावून संदेश ग्रहण करणे म्हणजे काय होय? डिकोडिंग. खालीलपैकी अचूक वेबसाईट ॲड्रेस लिहिण्याची पद्धत कोणती? www.google.com. 4G ही संज्ञा खालीलपैकी कशाशी निगडीत आहे? मोबाईल तंत्रज्ञान. भारतामध्ये केंद्रीय माहिती अधिकार अधिनियम कोणत्या साली लागू करण्यात आला? 2005. खालीलपैकी कोणती मोबाईल फोन ऑपरेटिंग सिस्टीम नाही? सॅमसंग. 2 गिगाबाईट म्हणजे किती मेगाबाईट? 2048 मेगाबाईट. ई प्रशासन म्हणजे खालीलपैकी काय नाही? फक्त इमर्जन्सी प्रशासन. आधुनिक ईमेलचे जनक व @ या चिन्हाचा शोध लावणाऱ्या कोणत्या संशोधकाचे नुकतेच निधन झाले? रे टॉमलिन्सन. फ्लिपकार्ट ही कंपनी मुख्यतः कशाशी संबंधित आहे? E commerce. माहिती तंत्रज्ञान संदर्भाने P2P या संबोधनाचा अर्थ काय होतो? Peer to peer. भारताने सर्वात पहिला कोणता सुपर कॉम्प्युटर तयार केला? परम. मोबाईल फोन संबंधित EMIचे पूर्ण रूप काय? International mobile equipment identity. Android काय आहे? Operating system. तुमच्याकडील फोनचा IMEI number किती अंकी आहे? 15. डाटा कम्युनिकेशन रेट हा कसा मोजतात? Bits per second.
संगणकाच्या बाबतीत CPU म्हणजे काय? Central processing unit. संगणकाद्वारे व्यवहार म्हणजे ई-कॉमर्स, तर संगणकीय पत्रव्यवहार म्हणजे काय? ईमेल. 1 गिगाबाईट GBमध्ये किती मेगाबाईट MB असतात? 1024 MB. संगणकाच्या बाबतीत यापैकी काय इनपुट डिव्हाइस नाही? प्रिंटर. जंक ईमेलला काय म्हणतात? स्पॅम. खालीलपैकी कोणते इंटरनेटचे कनेक्शन नाही? ISP. DDoS हा खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या सायबर संकटात मोडतो? संगणकीय जाळ्यावरील हल्ला. ॲपल कंपनीचे दिवंगत संस्थापक म्हणून कोणाचा नामोल्लेख कराल? Steve Jobs. खालीलपैकी कोणते साहित्य संगणकाचा भाग नाही? अँटेना. ॲपल ही कंपनी खालीलपैकी कशाची निर्मिती करते? Mobile phone. RAM म्हणजे काय? Random access memory. मागितल्या नसलेल्या आणि मिळालेल्या ईमेल्सला काय म्हणतात? स्पॅम. ईमेल प्रणालीचे कार्य खालीलपैकी कोणत्या प्रोटोकॉलने होते? SMTP. संगणकाच्या माध्यमातून सादरीकरण प्रेझेंटेशन करण्यासाठी कोणत्या प्रोग्रामचा उपयोग होतो? MS PowerPoint. संगणकात वापरण्यात येणारे बायनरी नंबर पद्धतीचे स्वरूप कसे असते? 0 व 1 यांचा समूह. मायक्रोब्लॉगिंग ॲप थ्रेड्स सुरू करणाऱ्या संस्थेचे नाव सांगा. मेटा. CIDचा फुल फॉर्म काय आहे? Central investigation department. खालीलपैकी कोणते इंटरनेटच्या वापरासाठीचा प्रचलित ब्राउझर आहे? Microsoft Internet Explorer. Mobile तंत्रज्ञानातील CDR हे काय आहे? मोबाईल धारकाचे आलेल्या व गेलेल्या कॉलचे तपशीलवार संग्रह यादी. माहितीची देवाण व घेवाण कशी करावी यासाठीच्या नियमावलीस काय म्हणतात? प्रोटोकॉल. संगणकीय भाषेत WWचा अर्थ काय? World wide web. साफा हे सॉफ्टवेअर कोणत्या व्यक्तींसाठी तयार केलेले आहे? अंध. मायक्रोसॉफ्टची स्थापना कोणी केली? Bill Gates. Infosys या संगणक क्षेत्रातील कंपनीशी खालीलपैकी कोणती व्यक्ती निगडीत आहे? नारायण मूर्ती. खालीलपैकी कोणती मोबाईल फोन ऑपरेटिंग सिस्टीम नाही? ॲमेझॉन.
विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण 50,000 प्लस बिग MCQ प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.